श्री Swami समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाभारतातील एका अद्भुत पात्राची गोष्ट सांगणार आहोत. ती म्हणजे कर्ण. कर्णाची गोष्ट ही केवळ त्याच्या युद्धकलेसाठी नाही, तर त्याच्या नैतिक मूल्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आज आपण कर्णाच्या जीवनातील शिकवण आणि त्याच्या संघर्षाची गोष्ट पाहणार आहोत. कर्णाचे प्रारंभिक जीवन. कर्णाचे जन्म हे एक रहस्य होते. तो सूर्यदेव आणि कुंतीचा पुत्र होता, पण कुंतीने त्याला एका नदीत सोडले. तो कर्ण राधा अधिरथ यांना सापडला आणि म्हणून त्याला राधे कर्ण असेही म्हणतात. यामुळे कर्णाला समाजात नेहमी कमी लेखले गेले, कारण त्याची ओळख सूतपुत्र म्हणून झाली. कर्णाच्या जीवनातील पहिली शिकवण म्हणजे आपल्याला परिस्थितीने जे मिळाले त्यावर समाधान ठेवावे. कर्णाने आपल्या परिस्थितीचा राग न धरता आपले सर्वस्व परिश्रमाने मिळवले. कर्णाची युद्धकला. कर्णाला धनुर्विद्या शिकण्याची अतिशय इच्छा होती, पण त्याच्या जातीय ओळखीमुळे त्याला द्रोणाचार्यांनी शिकवण्यास नकार दिला. त्याने परशुरामाकडे जाऊन विद्या मिळवली, पण त्यासाठी खोटे सांगितले की तो क्षत्रिय आहे. कर्णाचा हा निर्णय त्याच्या आयुष्यात एक मोठा धडा ठरला. परशुरामाला जेव्हा सत्य कळले तेव्हा त्यांनी कर्णाला शाप दिला की त्याच्या आयुष्याच्या निर्णायक क्षणी त्याची स्मरणशक्ती कमजोर होईल. इथून एक बोध मिळतो की सत्य बोलणे हे नेहमीच योग्य असते. कर्णाचे खोटे बोलणे त्याच्या जीवनातील मोठ्या संकटाचे कारण ठरले. कर्णाची दानशीलता. कर्णाची आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे त्याची दानशीलता. त्याला दानवीर कर्ण म्हणून ओळखले जाते. एकदा इंद्राने अर्जुनाला मदत करण्यासाठी कर्णाची कवच आणि कुंडले मागितली. कर्णाला माहीत होते की ही कवचकुंडले त्याला युद्धात संरक्षण देतील, तरीसुद्धा त्याने त्याचे प्राण वाचवणारे कवचकुंडले आनंदाने दान केले. इथे एक मोठा धडा मिळतो की दान हे निःस्वार्थपणे केले पाहिजे. कर्णाने आपले प्राणही संकटात टाकून दान केले. कर्णाचा अर्जुनाशी संघर्ष. कर्णाचे अर्जुनाशी युद्ध हे महाभारतातील एक महत्त्वाचे प्रकरण आहे. कर्णाला अर्जुनाविरुद्ध लढायची खूप इच्छा होती, परंतु त्याच्या जीवनातील अनेक निर्णय आणि त्याने घेतलेल्या चुकीच्या दिशांचा परिणाम त्याच्या शेवटाकडे नेला. युद्धाच्या वेळेस ब्राह्मणाचा शाप खरा ठरला आणि त्याच्या रथाचे चाक मातीमध्ये अडकले. त्यावेळी अर्जुनाने त्याला मारले. कर्णाच्या जीवनातून एक बोध मिळतो की आपण कोणत्याही परिस्थितीत योग्य मार्ग सोडू नये. कर्णाने कौरवांचा आधार घेतल्यामुळे त्याचे जीवन दुःखी झाले. कर्णाची नैतिकता आणि निष्ठा.
कर्णाने आपली निष्ठा कौरवांसोबत ठेवली, जरी त्याला माहीत होते की पांडव सत्याच्या मार्गावर आहेत. त्याची मित्रधर्म आणि निष्ठा यासाठी तो कौरवांचा पक्ष धरत राहिला. यामुळे त्याचे नैतिक द्वंद्वही होते, पण त्याने आपली निष्ठा कायम ठेवली. कर्णाच्या जीवनातील अंतिम धडा म्हणजे निष्ठा आणि मैत्री. जरी आपण चुकीच्या बाजूला असलो तरी निष्ठा हे एक महत्त्वाचे मूल्य आहे. मात्र आपल्याला नेहमी योग्य मार्ग शोधून निर्णय घ्यावा लागतो. मित्रांनो, कर्णाची गोष्ट आपल्याला अनेक गोष्टी शिकवते. त्याचे जीवन एक प्रेरणादायी कथा आहे जिथे परिश्रम, नैतिकता, दान आणि निष्ठा यांचा संगम आहे. आपण त्याच्या चुका आणि त्याच्या योग्य गोष्टी दोन्ही गोष्टींकडून शिकू शकतो. कर्णाने त्याच्या परिस्थितीचा दोष कधीच नाही केला, परंतु त्याच्या आयुष्यात घेतलेल्या चुकीच्या निर्णयांनी त्याचे जीवन संपूर्ण बदलून टाकले. जर तुम्हाला कर्णाच्या गोष्टीमधून प्रेरणा मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.